हे जगणे अतिशय सुंदर करणे ही गोष्ट आपल्याच हातात असते आणि मनातही असते. कारण आपल्या मनाला आपण जसे वळण लावू तसे ते कार्य करेल. नेमकी ही बाबच मोठी अवघड आहे. कारण आपल्या मनाचे चंचल असणे, या पाऱ्यासारख्या चंचल मनास काबूत ठेवणे किंवा तसे जमणे हे भल्या भल्या माणसांना जमत नाही तिथे सामान्य मानसिकतेच्या माणसाचे काय सांगावे. त्यामुळे होतं काय की आपल्या जगण्याचेच एक ओझे होऊन जाते आणि मग हे असे बोजड आयुष्य मनावर एक ओझं म्हणून जगणे म्हणजे मनाचा कोंडमारा करून जगणे असते. त्यामुळे उभारी घेण्याचे सोडाच, मन हे दुबळे होऊनही जाते. अशा दुबळ्या मनाला धीर देणारे एक गाणे आहे पहा. झटकून टाक जीवा दुबळेपणा मनाचा, फुलाला पहा सभोवती आनंद या मनाचा. आपल्या प्रत्येकाच्या जीवनात सुखाची बाग फुलत असते, तसेच चोर पावलाने येणारे दुःख वेदना देऊन जाणारे असते. पण ते सुद्धा जीवनातला एक अनुभव शिकवून देत असते. म्हणून सुख असो वा दुःख त्याचे मनावर ओझे न बाळगता जो पुढे पुढे जात असतो तो खरा आयुष्य जगणारा समजावा. शायर मजरूह सुलतानपुरीचे दोस्ती सिनेमातील हे गाणे हेच सांगणारे आहे. राही मनवा दुःख की चिंता क्यूँ सताती है, दुःख तो अपना साथी है, सुख है एक छाँव ढलती आती है जाती है, दुःख तो अपना साथी है. मनावर ओझी बाळगणे आणि तसे जगत राहणे म्हणजे स्वतःवरच अन्याय करण्यासारखे असते. हे ओझे कधी एखाद्या अपराधी भावनेचे असते. ही भावना मन मोकळे करून सांगता येते, पण त्यासाठी धीर आणि धैर्य असावे लागते. त्याअभावी सांगण्याचे राहून गेले तर मग मात्र आयुष्यभर हे ओझे मनावर तसेच घेऊन जगावे लागते. कधी कधी कुणाच्या मदतीने आपले अवघड असे कार्य सफल होते, पण या उपकाराची परतफेड करू शकणार नाही ही जाणीव ओझे बनून आपल्या मनावरचा ताण वाढवत असते. वास्तविक जो आपले काम करतो त्याने अपेक्षा केलेलीही नसते बदल्यात काही मिळावे याची, पण आपले मन ते स्वतःलाच कुरतडत बसते मी काही करू शकलो नाही या जाणिवेने.
खरं म्हणजे निर्मल मनाने आपण या सर्वांचा स्वीकार करू शकलो तर देणारा आनंदी आणि घेणाराही आनंदी होतो. पण मनाचे व्यवहार इतके साधे आणि सरळ होऊ लागले तर आपले जगणेच किती सोपे होऊन जाईल. असे होत नाही आणि उपकाराच्या ओझ्याखाली दबून जाऊन मिधेपणाच्या भावना सोबत घेत आयुष्य जगणारे आपल्या सभोवताली दिसून येतात. स्वतःच्या क्षमतेबद्दलचा न्यूनगंड बाळगणे, तो झुगारून देण्याची वृत्ती नसणे हा दोष आपल्या व्यक्तिमत्त्वातील एक दुर्दैवी दोष आहे असे म्हणावे लागेल.
झुगारून देत नव्या उमेदीने पुढे सरसावणे या कृतीतच मनावरचे ओझे फेकून देणे अभिप्रेत असते. पण अशी माणसे स्वतःच्या कोशातून बाहेर पडत नाहीत आणि मनावरचे ओझे अगदी असह्य होऊन जाते. पण म्हणून काही जगणे सोडायचे का? नाही. अशा वेळी मदतीसाठी हात पुढे करावा. कुणीतरी जिंदादिल माणूस नक्कीच धावून येईल. तेव्हा कुठे म्हणता येईल, एक अकेला थक जाए तो मिलकर बोझ उठाना. आणि मनावरचे ओझे बाजूस सारून आयुष्याचा नया दौरा सुरू करता येईल. चला तर मनावरचे ओझे देऊन फेकून जगण्यास नव्याने सज्ज होऊ.